प्रिन्स दरबार मित्र मंडळाचं शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे भव्य गणेश मूर्ती सायंकाळी विशेष आरती नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांच्या हस्ते संपन्न. प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव अत्यंत भव्य आणि दणक्यात साजरा होत आहे. शिव महाराणा प्रताप चौक, संस्थापक बादल परदेशी यांच्या शुभहस्ते मंगल आरतीने श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच सायंकाळी विशेष आरती नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांच्या हस्ते सायंकाळी विशेष आरती पार पडली. या प्रतिष्ठापन सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष आणि लोकाभिमुख पोलीस उपनिरीक्षक श्री अमोल पवार यांच्या हस्ते संपन्न झालेली सायंकाळी विशेष महाआरती. त्यांनी गणरायाची आरती करून उत्सवाची सुरुवात शुभेच्छांनी आणि आशीर्वादांनी परिपूर्ण केली. अमोल पवार सरांचे सौम्य आणि प्रभावी नेतृत्व तसेच नागरिकांशी असलेला त्यांचा उत्तम संवाद यामुळेच त्यांचे परिसरात विशेष स्थान आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला शिस्तबद्धतेबरोबरच एक विशेष भारदस्तपणा लाभला. त्यांनी मंडळाच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे यंदाचे मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, सचिव सचिन आढागळे, खजिनदार एजाज पटेल, कार्यसचिव सुनील खाजेकर, तसेच सुकाणू समितीचे गणेश झगरे, कृष्णा अवताडे, प्रकाश बनसोडे, बादल परदेशी यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि गणेशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.